हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज वार आहे बघा बुधवार. आणि आता चिकनचं चाललं आहे बघा तयारी. चिकन बनवले, बाजरीच्या भाकरी बनवायला लागले. बघा माझ्या बाजरीच्या भाकरीने चिकन कसं बनले ते. हे बघा बाजरीची भाकरी इकडे बनवून टाकल्या आणि बनवल्यात बघा दोन, अजून बनवायचे. बाजरीची भाकरी इकडे आणि इकडे चिकन. रस्सा बनवला आहे, अजून सुक्कं बनवायचं आहे. हे बघा चिकन बनवून तयार आहे. आमच्या चिकनला ग्रेव्ही आवडत नाही म्हणून ड्राय चिकन बनले. आणि इकडं हा भात होतोय अजून. आणि जरा मिसप आहे सगळं, कारण अजून स्वयंपाक केलेलं, गॅस वगैरे काही पुसलेलं नाही, इग्नोर करा ते सगळं. मी बनवून तयार आहे चिकन. ड्राय चिकन आवडते आमच्यात. कसं बनलं आहे बघा चिकन. आणि इकडं अजून शिट्टी व्हायचं आहे भाताला, कुकर लावला आहे. रस्सा बनवून तयार आहे बघा. रस्स्याला तर्री किती छान आले. असा आहे आमचा आजचा जेवणाचा menu. संध्याकाळच्या आता 9:15 वाजलेत, बसलो आम्ही सगळेजण जेवायला. आणि बघा आमचं ताट बघा आमचं, रस्सा, इकडे चिकन आहे, इकडे बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू, भात काय घेतलेलं नाही ताटात. या सगळेजण जेवायला.